Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण aam chunda बनवणार आहे. खूप छान प्रकारे हा होतो आणि वर्षभर छान प्रकारे टिकतोही. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन तोतापुरी आंबे घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही आंबे घेऊ शकताय, पण एकदम छान कडक बघून घ्यायचे, मऊ झालेले अजिबात नाही घ्यायचे, छान प्रकारे कडक असणारेच घ्यायचे. आपल्याला हा छान aam chunda वर्षभर टिकतो आणि खूप सुंदर लागतो. चपातीसोबत मुलं आवडीनं खातात. आता आपण सर्व ह्याची साल काढून घ्यायची. कोणताही आंबा घ्या, तो स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या, एकदम कोरडा करून घ्या आणि पूर्ण अशा प्रकारे त्याची साल काढून घेणार आहे. सर्व अशा प्रकारे आपण आंब्याची साल काढून घ्यायची आहे. मी इथं सर्व साल काढून घेतलेली आहे. आता आपण खिसणीच्या साहाय्याने हे आंबे छान प्रकारे खिसून घेणार आहे. अगदी छान मोठे खिस येईल अशीच खिसणी घ्यायची, म्हणजे आपला हा aam chunda छान लागतो आणि टिकतोही आणि दिसायलाही छान दिसतो. म्हणून छान प्रेस करून अशा प्रकारे आपण हा खिसून घ्यायचा आहे. पाहू शकताय, असा छान प्रेस करायचा आणि खिसून घ्यायचा, म्हणजे लांब लांब असा खिस पडतो. अशा प्रकारे सर्व आंबा आपण आता खिसून घेणार आहे. पाहू शकताय, पूर्ण असं खिसून घ्यायचा, कोई साईडला करायची आणि पूर्ण असा लांब लांब खिस करत पूर्ण आपण हे दोन्ही आंबे खिसून घेणार आहे. असा लांब छान आणि पांढरा शुभ्र खिस पडला पाहिजे. अगदी पिकलेला आंबा घ्यायचा नाही किंवा मऊ असेल तोही घ्यायचा नाही, एकदम कडक असा पांढरा शुभ्र ही खिस झाला पाहिजे. आता इथं आपण सर्व हे दोन्ही आंबे खिसून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहे आणि अगदी चवीनुसार त्याच्यामध्ये दोन ते तीन चिमूट असे मीठ घालणार आहे. अगदी थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा हळद असं सर्व घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ वापरणार आहे. एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही साखरही घेऊ शकताय किंवा अर्धा गूळ अर्धा साखर असंही घेऊ शकताय किंवा तुम्ही पूर्णपणे गुळातही करू शकताय. मी इथे एक वाटी गूळ घातलेला आहे. एक पाव कैरी असेल तर साधारणतः एक पाव गूळ लागतो. जर तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण कमीही घालू शकताय. साखरही सम प्रमाणात घातली तरी चालतं किंवा थोडीशी कमीही घालू शकताय. आता हे सर्व आपण कढईमध्ये काढून घेणार आहे. गुळाचे तुकडे करून घातलेले आहेत, पूर्णपणे छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे गॅसवर ठेवून अगदी पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती छान प्रकारे आपण हे सर्व शिजवून घेणार आहे.
गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. छान प्रकारे गुळाला असं पाणी सुटतं. छान प्रकारे हे सर्व आपण हलवत राहायचं. हा असा प्रकारे छुंदा बनवला तर पटकन होतो. जर तुम्ही उन्हात ठेवून करणार असाल तर तीन चार दिवस हे सर्व मिश्रण उन्हातही ठेवून करू शकताय, पण त्याला बनवण्यासाठी आठ ते पंधरा दिवस वेळ लागतो. अशा प्रकारे हा झटपट छुंदा तयार होतो. पाहू शकताय सर्व आता गूळ थोडा मेल्ट व्हायला लागतो. अगदी छान हलवत राहायचं आणि छान प्रकारे आपण मीडियम फ्लेमवरती छान शिजवून घ्यायचं. पाहू शकताय पाच ते दहा मिनटं छान प्रकारे मी इथं शिजवून घेतलेला आहे. गूळ छान प्रकारे मेल्ट झालेला आहे. आपला क गुळाखाना कलरही सुंदर आलेला आहे छुंदाला. अशा प्रकारे सर्व छान प्रकारे शिजवून घ्या. मस्त छान कलर येईस तोपर्यंत आणि त्याच्यातलं गुळातलं सर्व पाणी विरघळेपर्यंत आपण हे सर्व शिजवून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहे. तुम्हाला तिखट जसं आवडतं त्याच्या हिशोबाने तुम्ही घालू शकताय. मी इथं दोन तीन लवंगा, थोडेसे दोन तीन विलायची आणि एक तुकडा दालचिनी घे घातलेले आहे. मी सर्व असं अख्खाच टाकलेला आहे. तुम्ही याची मिक्सरला पावडरही करून टाकू शकताय किंवा तुम्ही अख्खंही टाकू शकताय. तुम्हाला हवं तर ते त्याची जाडसर अशी भरड करूनही त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ शकताय, पण मी सर्व हे अख्खंच घातलेलं आहे. अगदी अजून दोन ते तीन मिनटं सर्व छान प्रकारे आपण शिजवून घेणार आहे. मसाले मी आधी टाकलेले नाही, कारण जास्ती फार आधी टाकले की ते शिजून फार त्याचा वास येतो. हा असा छान प्रकारे दोन तीन मिनटात मसाल्यांचाही छान प्रकारे त्याच्यामध्ये वास येतो. पाहू शकता असे चिकट छान झालेला आहे. पाणी सर्व त्याच्यामधलं विरघळलेलं आहे आणि चिकटपणा आला की आपला हा छुंदा रेडी झालेला आहे असं समजायचं. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि छान प्रकारे हात आपण थंड करून घ्यायचा. नॉर्मल थंड होईस तोपर्यंत छान प्रकारे आपण दोन तास साईडला ठेवून द्यायचा. थंड झाल्यानंतर हा काचेच्या भरणीत भरून ठेवायचा. वर्षभर छान प्रकारे टिकतो आणि हवा त्यावेळी तुम्ही चपातीसोबत, पोळीसोबत मुलं आवडीनं खातात. नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.